नमस्ते मी विद्यार्थी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण 1 कोटी रुपये कसे कमवायचे याची एक सोपी पद्धत आपण समजून घेणार आहोत. कृपया लक्षात घ्या, ही माहिती शैक्षणिक उद्देशासाठी आहे, कोणत्याही पद्धतीचा हा आर्थिक सल्ला नाही. तुम्ही गुंतवणुकीबाबत किंवा पैशाबाबत आर्थिक सल्ल्यासाठी तुम्ही आर्थिक तज्ञांचा सल्ला घेऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया आपण 1 कोटी रुपये कसे कमवायचे. आपल्याला सरकारी नोकरीतून 1 कोटी रुपये कमवायला किती दिवस लागतील आणि व्यवसायाच्या माध्यमातून आपण 1 कोटी रुपये एका वर्षात कसे कमवू शकतो ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सपोज एक सरकारी नोकरदार आहे जो एक पोलीस कॉन्स्टेबल आहे, तर आपण गृहीत धरा की एका पोलीस कॉन्स्टेबलला एका महिन्यासाठी 30,000 रुपये सॅलरी आहे किंवा 30,000 रुपये त्याचा पगार आहे. तर त्याला 1 कोटी रुपये कमवायला किती दिवस लागतील? तर 30 वर्ष लागतील. जसं की एक्झाम्पल की त्याचा एका महिन्याची सॅलरी म्हणजे आपण हे गृहीत धरा की त्याचा खर्च वजा जाता शिल्लक राहणारी रक्कम आपण असं गृहीत धरूया की 30,000 रुपये जर का त्याला प्रति महिना असेल तर एका वर्षात त्याला 12 महिने आहे म्हणून 30,000 गुणिले 12 जर का केलं तर 3,60,000 रुपये त्याला एका वर्षात त्याची सेव्हिंग राहू शकते. ती जर का आपण 30 वर्षापर्यंत जर का केली तर 3,60,000 गुणिले 30 वर्ष केलं तर जवळजवळ 1 कोटी 8 लाखापर्यंत त्याला काय होऊ शकतात, पैसे भेटू शकतात. पण कधी? आफ्टर 30 वर्षानंतर. पण तोच जर का एखादा व्यावसायिक असेल तर या व्यावसायिकांनी त्याचा एखादा असं प्रोडक्ट बनवलं, त्या प्रोडक्टची खर्च वजा जाता जी शिल्लक राहणारी रक्कम आहे त्याला एका प्रोडक्ट मागे 250 रुपये जर का प्रॉफिट मिळणार असेल तर असे जे काही प्रोडक्ट आहे त्यांनी जर का एका वर्षामध्ये 40,000 लोकांना जर का विकले, किती लोकांना? 40,000 जर का लोकांना त्यांनी ते प्रोडक्ट जर का विकले तर त्या व्यक्तीला किंवा त्या व्यापाऱ्याला तसं पाहायला गेलं तर एका वर्षातच तो करोडपती होऊ शकतो. म्हणजे 250 गुणिले जर का 40,000 केले तर बरोबर 1 कोटी रुपये त्याला एका वर्षात त्याला भेटू शकतात या 40,000 लोकांना आपल्या प्रोडक्टची विक्री करून. म्हणजे त्याला जर का 365 दिवसामध्ये हे 40,000 लोकांपर्यंत जर का पोहोचायचं असेल तर त्यासाठी त्याला एका दिवसात किती लोकांपर्यंत पोहोचावं लागेल? तर ॲटलिस्ट 109 ते 110 लोकांपर्यंत तो जर का पोहोचला, म्हणजे धरून चला की 110 लोकांपर्यंत तो जर का एका दिवसाला पोहोचला तर तो 40,000 लोकांपर्यंत एका वर्षात तो सहज भेटू शकतो आणि त्याला एका वर्षाला 1 कोटी रुपये सहज मिळवताना शकतात. यामध्ये मी खर्च वजा जाता या प्रोडक्टची किंमत सांगितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फरक फक्त हा विचारांचा आहे. तुम्ही जर का नोकरी ही सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून करणार असेल तर नोकरी फक्त तुम्हाला सुरक्षा देऊ शकते, पण व्यवसाय तुम्हाला काय देईल? पैशाचं स्वातंत्र्य देणार आहे. मी म्हणणार नाही की नोकरी वाईट नाही आहे, वाईट आहे. तर तुम्ही नोकरी करत करत तुम्ही छोटाफार व्यवसाय जर का केला तर निश्चित तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे अर्न करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या महत्त्वाच्या टिप्स जर का जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
ही माहिती केवळ एक शैक्षणिक उद्देशासाठी आहे. कोणत्याही प्रकारे हा आर्थिक सल्ला नाही. आर्थिक सल्ला जर का घ्यायचा असेल तर तुम्ही अर्थ तज्ञांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता पैसे गुंतवणुकीसाठी. ही माहिती काही तुमच्या आर्थिक सल्ला म्हणून देण्यात आलेली नाही, फक्त शैक्षणिक उद्देशासाठी देण्यात आलेली आहे. आपल्याला या व्हिडिओबाबत काय वाटतं चॅट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करून नक्की विचारा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.